शेतकऱ्यांची अशा पद्धतीने थट्टा होते का असं वाटतंय का तुम्हाला?
मला तेच म्हणायचं, या सगळ्या लुटारू गँगचा मोरक्या गिरीश महाजन यांना मला प्रश्न विचारायचा आहे, यांना जाब विचारायचा आहे. तुम्ही जिल्हा बँकेवर तोडफोड करून सत्ता बसवली ना, तर तुम्ही या सगळ्या बाबीकडे का लक्ष देत नाही? किती बैठका आपण घेतल्यात, किती बाबी संदर्भ आपण केलं? साधा अनिष्ट तफावतला सत्ताधारी संचालक मग रोहिणी खडसे असतील, किशोर आबा असतील, चिमणाबा असतील, अमोल पाटील असतील, या सगळ्यांनी पत्र दिले की त्या संस्थामार्फत वाटप करा. म्हणजे संचालकांचं पण ऐकत नाही आहे, नक्की कोणाचं ऐकतायत, कुणाच्या सांगण्यावरून बँक चालते? शेतकऱ्याला लुटण्याचं पाप का करताय तुम्ही? मात्र हे सगळं शिवसेना सहन करणार नाही, त्यामुळे हा इशारा मी आज त्यांना देतो.
आता मतदानाची टक्केवारी पार पडलेली, मतदानाची टक्केवारी समोर आहे सगळ्यांच्या, तर दुसरीकडे असं पण चर्चा होते की ह्या
त्याला मूळ प्रवाहात ठेवून त्याला कर्जाच्या त्या दायऱ्यामध्ये आणून त्याला आत्महत्येपासून प्रवृत्त केलं पाहिजे होतं. पण दुर्दैवाने इकडे चेअरमनचा मुलगा अय्याशी करत लोकांचे जीव घेतोय, आमच्या बंजारा समाजाच्या मुलांना त्या ठिकाणी उडतो आपण बघितलं. आता ठीक आहे, चुकला तो चुकला, गुन्हेगाराला जात नाही, श्रीमंत नाही, बाप नाही, गरीब नाही, पण त्यावर कारवाई करण्याच्या ऐवजी हे मंत्री त्याला पाठीमागे घालण्यामध्ये व्यस्त आहेत. दुसरी बाब, त्या शेतकऱ्यांच्या नावाने 1400 रुपये तुम्ही एका बाजूला वसुली करतात, डिडक्ट करतात कंपल्सरी, पीक विमा कंपनीला भरत नाही. मग नक्की शेतकऱ्यांना लुटणारे हे जे संचालक चेअरमन कोण आणि याला आश्रय कोणाचा आहे? गिरीश महाजन, तुमचा आश्रय यांना, तुम्ही यांना बसवलं या पदावर. त्यामुळे 1400 रुपये 2 लाख प्रमाणे जर आपण हिशोब केला, 20-20, 25-25, 30-30 कोटी रुपये आपण वसूल केले, परत त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मात्र पीक विमा कंपनीला दिले नाही. ATMच्या नावाने 2-3 ATM जिल्ह्यात सुरू आहे, आपले ATM सुरू नाही आणि 150-150, 200-200, 225 रुपये आपण घेतात. 1 रुपयाचा विम्याच्यासाठी 26 रुपये आपण आकारले, म्हणजे 25 रुपये कोणाच्या घरात गेले? आज 25-25 लाख, 2.5-2.5 लाख शेतकऱ्यांचा 25-25 रुपये, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये बिचारा शेतकऱ्याला लुटलं जात आहे. आणि मात्र आता आम्ही हे सगळं सहन करणार नाही. ही बाब ज्या वेळेस आम्ही शेतकऱ्यांमध्ये जातोय, ज्यावेळेस मी भूमिका घेऊन बाहेर पडतोय, त्यावेळेस शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत आहे. म्हणून शिवसेना येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आक्रमकपणे पावलं टाकेल आणि जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लुटणाऱ्या या टोळीला मात्र शिवसेना शांत बसू देणार नाही.
दादा, ती.